नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कारल्याची भाजी ही रेसिपी पाहणार आहोत. थोडं कमी कडवट होणारी ही रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी रेसिपी बनवला तर सर्वांनाच खूपच आवडेल, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कारली अशा पद्धतीने गोल गोल अशा पद्धतीने मधलं बी काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने कट केलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे कारले कट करून घेऊ शकता. आता ह्या कारल्याला आपल्याला कडवटपणा थोडा कमी येण्यासाठी याच्यावरती आपल्याला थोडं मीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ते सर्व मीठ आपल्याला त्या कारल्याला लावून घ्यायचं आहे. कारलं आहे त्याच्यामुळे थोडंफार भाजी कडवट होईल, जास्त नाही होणार. आता आपण हे सर्व एका खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहोत. त्याच्याने आपली भाजीची टेस्ट खूप छान येते. इथे मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, थोडे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, गोडपणासाठी थोडं गूळ घेतलेलं आहे, थोडं चिंच घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला खलबत्तामधून चेचून घ्यायचं आहे. खलबत्तामध्ये सुद्धा चेचताना सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून नाही चेचायचं, त्याला थोडं आपण लसूण वगैरे आधी घातलं तर खोबरं आपलं लवकर बारीक होत नाही, त्याच्यामुळे आधी आपल्याला मोठं मीठ आणि खोबरं खलबत्त्यामध्ये बारीक चेचून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये जर त्याचं सारण किंवा मिश्रण आपण बनवलं तर भाजी खूपच टेस्टी लागते. आणि आवर्जून इथे आम्ही मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे, कारण मोठ्या मिठाचं भाजीमध्ये टेस्ट खूपच छान लागते, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा मोठ्या मिठाचाच वापर करा. आता आपलं खोबरं आणि मीठ बारीक करून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही अंदाजे घालू शकता. कोथिंबीर घालायची आहे आणि आपण चिंच घेतलेलं होतं थोडं ते घालायचं आहे. जेवढी तुम्हाला भाजी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही सर्व प्रमाण घेऊ शकता. जास्त बनवायचं असेल तर शेंगदाणे तुम्ही थोडं जास्त घेऊ शकता. आता हे आपल्याला पुन्हा एकदा थोडं बारीक मोठं अशा पद्धतीने चेचून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामधील मिश्रण आणि सारण आणि अशा पद्धतीने आपण जर बनवला तर भाजी खूप टेस्टी लागते. आता पुन्हा एकदा याच्यामध्ये आपण लसूण घालायचं आहे आणि ते परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये चेचायचं आहे.
आता लसूणसुद्धा आपलं बारीक झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टेस्टनुसार लाल तिखट आणि आपण जे गूळ घेतलेलं होतं थोडं गूळ जास्तच घ्यायचं आहे किंवा तुम्हाला थोडं कमी गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं कमीसुद्धा करू शकता. इथे मी आंबट गोड तिखट अशा पद्धतीने आपलं हे सारण बनवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपलं कारल्याच्या भाजीचे सारण तयार झालेलं आहे. आता आपण जे मीठ लावलेलं कारले होते ते आता आपण मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून हे आता आपल्याला 2 ते 3 वेळा याला मी धुवून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होतं की कारल्यातील थोडा जो कडूपणा असतो तो कमी होतो. आता इथे आपण भाजी बनवण्यासाठी घ्यायचं आहे, त्याच्यासाठी इथे थोडंसं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये हिंग पावडर घातलेली आहे आणि आता पुन्हा एकदा हे कारले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. अशामुळे सुद्धा कारल्याचा थोडा कडूपणा कमी होतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवला तर तुमची भाजी कडवट होणार नाही. आता ह्या कारल्याला मी अगदी व्यवस्थित पद्धतीने भाजून घेणार आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि ह्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला तेल आणि हिंग पावडरमध्ये परतून घ्यायचं आहे. आता जो आपण खलबत्त्यामध्ये मसाला चेचलेला होता मस्त असा, तो आता या भाजीमध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि अजून एक टीप मला या व्हिडिओमध्ये नक्की सांगावीशी वाटते की ज्यावेळी आपण भाजी बनवतो त्यावेळी गरम पाण्याचाच आवर्जून आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. याच्यामुळे टेस्टमध्ये तर खूपच फरक पडतो, त्याच्यामुळे आपण गरम पाण्याचा सर्व भाजींमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे मी याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जेवढी कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. आता ह्या भाजीला आपण 1 ते 2 मिनिटासाठी किंवा आपण आपलं कारले शिजूपर्यंत आपल्याला ह्याला 2 मिनिटासाठी झाकण लावून शिजवून ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की भाजी आपली किती छान पद्धतीने तयार झालेली आहे आणि आपण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता, कारण खलबत्त्यामध्ये चेचलेली जी भाजी असते त्याची टेस्ट खूपच वेगळी लागते. वरून थोडीशी कोथिंबीर घालून तुम्ही ह्याला भाकरी किंवा चपाती कोणत्याही प्रकारे तुम्ही ह्या भाजीला खाऊ शकता, कारण एवढी टेस्टी भाजी ही तयार झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, सर्वांना खूपच आवडेल. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.